नमस्कार, मी बाळशीराम खिल्लारी, पिंपरी पेंढार नवलेवाडी ग्रामपंचायत सदस्य. आम्ही या ठिकाणी म, या अगोदर विदेशी झाडं होती, ती आम्ही काढून शासनाच्या परवानगीने आणि शासकीय निधीतून सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून या ठिकाणी जवळजवळ सहा साडेसहा हजार झाडं लावलेली आहेत. आणि नवलेवाडी हे आमचे आम प- पिण्याच्या पाण्याचं अतिशय दुर्भिक्ष असलेलं गाव वा वाडी वस्ती आहे. आम्हाला इथं पिण्याला पाणी मिळत नाही. सहा महिने पूर्ण पाणी असतं. उर्वरित काळामध्ये आम्ही कसं बसं लोकांच्या गरजा भागवून अ, ह्या झाडांना पाणी प- केलेलं आहे. चार वर्षापासून आम्ही ग्रामस्थ तळहाताच्या फोडाप्रमाणे ह्या वृ- झाडांना जपत आहे. आम्ही त्यांना वाढवलेलं आहे. आणि आज अ, अचानक सहा महिन्यापूर्वी शासनाकडे, आमच्या ग्रामपंचायतकडे प्र शासनाचा प्रस्ताव आला होता की याच्यासाठी आम्हाला अ, ग- सौर प्र प्रकल्पासाठी जागा मिळावी. आम्ही ग्रामसभेने त्याला कडाडून विरोध केला आणि ग्रामसभेने तसा ठराव घेऊन बी डी ओ कार्यालयाला अ, सहा महिन्यापूर्वीच पत्र दिलेलं आहे. परंतु तरीसुद्धा या शासनाच्या माध्यमातून, कोणी ठेकेदाराच्या माध्यमातून व व- वरिष्ठ पातळीवर योग्य माहिती न देता, ह्या झाडांबद्दल योग्य माहिती न देता येथे ग- सगळं गायरान मोकळं आहे आणि या ठिकाणी प्रकल्प करण्यात यावा म्हणून हा प्रोजे प्रोजेक्ट वारंवार पुढे रेटला जातोय. त्यावेळी त्यांनी एक दोन वेळा सर्वे केला. सर्वेवरच्या आम्ही विरोध त्यांच्या लक्षात आणून दिला होता की या ठिकाणी तुम्ही काही करू नका, आम्ही झाडं लावलेली आहेत. आणि शा कलेक्टर साहेबांना आणि शासनी शासनाला आमची विनंती होती की काही करू नका, तुम्हाला ह्या ठिकाणी शंभर हेक्टर माळरान हा इथून एक किलोमीटर डोंगर दिसतोय, इथे शंभर हेक्टर माळरान खाली आहे, तर तिथे शासनाने ती ताब्यात घ्यावं आणि तिथे उभं करावं. विनाकारण ह्या इथे आम्ही एवढी झाडं लावलेली आहेत, ती झाडं जगवलेली आहेत, त्या झाडांवर काही अतिक्रमण करू नये.
किती झाड आहे साधारणतः?
साधारण साडेसहा हजार झाडं आहेत या ठिकाणी.
कोणत्या कोणत्या प्रकारचे?
या ठिकाणी आम्ही नारळ लावला आहे, ह्या ठिकाणी आम्ही आंबा लावलेला आहे, आम्ही सीताफळ लावलेलं आहे, त्याबरोबर लिंब, वड, ऑक्सिजनला उपयुक्त चिंच आहे, आवळा आहे, विविध लिंब आहे, कडुलिंब आहे, अशी झा झाडं आम्ही इथं लावलेली आहेत. आणि सीताफळ देखील आहे. जवळजवळ सीताफळाचा हा इथं बघा एवढा छान बाग झालाय चार वर्षापूर्वीचा, इथं जवळजवळ अडीचशे तीन.
एकीकडं सरकार म्हणते वृक्ष लागवड करा, प्रत्येकाला आव्हान करते, केंद्र सरकार देखील त्याच आव्हानामागं पाठपुरावा करते आणि दुसरीकडे असा व्यवसाय किंवा त्यांचे असं प्रोजेक्ट आणतायत ते असे साडेसहा हजार झाड जर उद्ध्वस्त झाली तर नेमकी मागणी काय असणार?
नाही, हेच आमची शासनाकडे मागणी आहे का ठेकेदार ठेकेदार त्यांच्या पद्धतीने त्यांच्या सोयीचं प्रोजेक्ट रिपोर्ट देत आहेत तुम्हाला, परंतु तुम्ही इथं वस्तुस्थिती पहा. साडेसहा हजार झाडं चार वर्षापासून आम्ही इथं वाढवलेली आहे. शासन म्हणते झाडं लावा, झाडे जगवा, आम्ही झाडे जगवलीत आणि आता ती झाडं जर तोडायला आले तर मग आम्हाला शासनासमोर उपोषण करण्यासाठी किंवा संवैधानिक मार्गाने काहीतरी निषेध करण्याशिवाय आमच्यासमोर काही पर्याय राहणार नाही.
ग्रामपंचायत मार्फत प्रांत अधिकारी असेल, कलेक्टर असेल, यांच्या अंडर हे ग्राह्य रान येतं, यांना काय पत्रव्यवहार केलाय?
नाही, आता पत्रव्यवहार आम्ही तर ऑलरेडी बीडीओंना ग्रामपंचायतीने ठराव करून दिला होता आणि मी तसं एम एस सी बीला सुद्धा ग्रामपंचायतीने आम्ही पत्र दिलेलं आहे. या ठिकाणी उपसरपंच आहेत, सरपंच मॅडमचं काल बोलणं झालं, सरपंच मॅडम देखील म्हटलं की नाही आपल्याला आपण त्यांना ठराव दिलेला आहे तसा, आणि अचानक हे लोक जर येऊन अशा प्रकारे काम करत असेल तर आपण त्यांना पूर्णपणे विरोध करू आणि वरिष्ठ कार्यालयाच्या निदर्शनात सत्य वस्तुस्थिती आणून देऊ, काय काय नाही. तुम्ही ठेकेदारांच्या म्हणण्यावर जाऊ नका, तुम्ही ॲक्च्युली मध्ये पहा इथे काय आहे, कशा प्रकारे लोकांनी इथे झाडं उपलब्ध करून दिलीत आणि तुम्ही त्याला सहकार्य करावं. शासनाने देखील आमच्या विचार करावा, या नम्र विनंती.
लोकप्रतिनिधींना काय याबाबत माहिती दिली का? लोकप्रतिनिधी मार्फत काही वरिष्ठ कार्यालय संपर्क
नाही, आता लोकप्रतिनिधी अधिवेशनात आहेत त्याच्यामुळे अजूनपर्यंत आम्ही लोकप्रतिनिधीपर्यंत गेलेलो नाहीये. हे आता आम्हाला दोन दिवसापूर्वी हालचाल कळायला लागल्यावर आम्ही ताबडतोब आता तुमच्याशी संपर्क साधून तुम्हाला बोलवलेलं आहे आणि या ठिकाणी आमची तुमच्या मार्फत शासनाला हीच विनंती आहे.
म्हणजे विरोध आहे सर्व?
हो, आमच्या ग्रामस्थांचा पूर्णपणे, ग्रामपंचायतीचा देखील पूर्णपणे विरोध आहे या गोष्टीला.
नाही, आम्हाला देखील दिसतात झाडे भरपूर मोठे झालेत, उत्पन्न देखील होऊ शकतं.
पिंपरी पेंढार गावचे आपण उपसरपंच आहात. ह्या व्यक्तींच्या इथं जो प्रोजेक्ट संदर्भात निषेध चालू आहे, या संदर्भात आपण काय भावना व्यक्त करता?
हे काल आम्हाला दोन दिवसापूर्वी या गोष्टीची माहिती कळाल्यानंतर काल आम्ही सरपंचताई आम्ही ग्रामपंचायतीवर चर्चा केली. ती कोणती एजन्सी आहे, त्यांनी ग्रीन प्रोजेक्ट म्हणून त्यांना करायचे आहे, solar असा काहीतरी प्रोजेक्ट आहे. पण ज्यावेळेस सहा महिन्यापूर्वी आम्हाला वरिष्ठ कार्यालयामार्फत पत्रव्यवहार झाला त्यावेळेस आम्ही हा विषय ग्रामपंचायतच्या अजेंड्यावर ठेवून त्यावेळेस सर्व ग्रामस्थांच्या सल्ल्याने आम्ही त्याला विरोध दर्शवला होता. त्यानंतर त्यांना आम्ही ते कळवलं होतं, पण तरीही ते वरिष्ठ पातळीवर दबाव आणून कलेक्टर ऑफिसने आम्हाला परवानगी दिलेली आहे असं काहीतरी हे करून ती मोजणी करण्याचा प्रयत्न करतायत. आम्हाला इथं ही झाडं करायची आहेत, इथं solarचा प्लॅन्ट बसवायचा आहे. पण हा आमच्या सर्व ग्रामस्थांचा ग्रामपंचायतचा याला विरोध आहे. याबाबत आम्ही लवकरच वरिष्ठ कार्यालयाशी चर्चा करून वेळ आली तर लोकप्रतिनिधींशी चर्चा करून कलेक्टर ऑफिसला पाठपुरावा करणार आहोत. त्यानंतरही त्यांनी जर नाही केले तर नक्कीच आम्ही सर्व ग्रामस्थ उपोषण करण्याच्या तयारीत आहोत.
तालुक्याचे लोकप्रतिनिधी अतुल शेठ बेनके यांच्या काही कानावर ह्या गोष्टी संदर्भात काय माहिती गेली का? तुमचे जवळचे एक मित्र देखील आहेत, तुम्ही त्यांना याबाबत काय माहिती दिली?
सध्या अधिवेशन चालू असल्यामुळं गेली दोन तीन दिवसापासून आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. पण अधिवेशन चालू असल्यामुळं आमदार साहेब मुंबई या ठिकाणी आहेत. ते अधिवेशनावरून आल्यानंतर नक्कीच आम्ही सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायत त्यांच्याशी संपर्क साधू, ह्याविषयी जे चाललेलं आहे त्यांना माहिती देऊ. त्यानंतर ते नक्कीच आम्हाला सहकार्य करतील अशी आमची अपेक्षा आहे.
पिंपरी पेंढारच्या ग्रामपंचायतनी ह्या झाडेच्या जो प्रोजेक्ट आहे याच्या संदर्भात विरोध देखील केलाय. आपण देखील सर्व लोक या ठिकाणी जमलात, विरोध करतायत. नेमकी मागणी काय आहे, आता पुढील वाटचाल काय करणार?
विषय असा आहे, पिंपरी पेंढार गावची नवलेवाडी, या नवलेवाडीमध्ये उन्हाळ्यामध्ये शेवटच्या तीन महिन्यात पिण्याच्या पाण्याचा सुद्धा अत्यंत गंभीर प्रश्न असतो, वापरायला पाणी नसतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये एक चार वर्षापूर्वी या माळरानावरती उंदरांची झाडं होती की त्याचा काहीही फायदा होत नव्हता. म्हणजे आपलं साधं जनावर सुद्धा त्या ठिकाणी जाऊन चरू शकत नव्हतं, गावात खाऊ शकत नव्हतं, अशी परिस्थिती होती. इथल्या स्थानिक सदस्य असतील, ग्रामस्थ असतील आणि बाकी कोण जे सहकारी लोक आहेत, ग्रामपंचायत असेल, यांच्या माध्यमातून ती झाडं काढली गेली. ही झाडं काढत असताना माझ्या माहितीप्रमाणे तहसीलदारच्या परवानगीने ती झाडं त्यावेळेस काढली गेली. नंतर या ठिकाणी आज आंब्याची झाडं असतील, चिंच, चिक्कू, नारळाची झाडं डोक्यावरली झालेली आहेत. या ठिकाणी जो सीताफळीचा बाग दिसतोय हा बाग या ग्रामस्थांनी लावला. या बागाला पाणी इथले स्थानिक शेतकरी संजू साहेब डगे असतील, बाळू बाळासाहेब डगे असतील यांनी स्वतःच्या विहिरीवरून पाणी दिले म्हणून ती जागा झाडं जगलीत. त्या झाडांना चालू वर्षी फळं आलेली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये बाकीच्या ठिकाणी सुद्धा पूर्ण वनराई यांनी केलेली आहे. एका बाजूला शासन म्हणतंय झाडे लागा, झाडे जगवा, आणि दुसऱ्या बाजूला जर काही लोक स्वतःच्या फायद्यासाठी या ठिकाणी येऊन जर असे प्रोजेक्ट राबवत असतील तर त्या गोष्टीचा आम्ही परत प्रथमतः जाहीर निषेध करतो. त्यांना आमचं सांगणं आहे की आपण वरती जे माळरान पडलंय त्या माळरानावरती जाऊन तुमचा प्रोजेक्ट उभा करा, परंतु या ठिकाणी जे एवढी आज सहा साडेसहा हजार झाडं लागलीत त्या झाडांचं नुकसान आम्ही तरी होऊ देणार नाही. आम्ही या गोष्टीचा पूर्ण निषेध करतो आणि भविष्यात हा प्रोजेक्ट या ठिकाणी होऊ देणार नाही. वरती भरपूर जागा आहे, त्या ठिकाणी त्यांनी जाऊन तो प्रोजेक्ट राबवावा, हीच आमची शासनाला विनंती आहे.
वन विभागाला कोट्यवधी रुपये देऊन शासन एकीकडे मागणी करते झाडे लावा झाडे जगवा, दुसरीकडे हे झाडांचं असं प्रोजेक्टच्या मार्फत देखील नुकसान होते.
ही चूकच आहे. या ठिकाणी मी पुन्हा सांगतो का जर पिण्यासाठी जरी पाणी नसेल तरी लोक झाडं जगवतायत, ग्रामस्थ झाडं जगवतात आणि तुम्ही जर पुन्हा ते झाडांचं नुकसान करणार असाल तर ते दुर्दैवाची बाब म्हणावं लागेल. असं जर झालं तर भविष्यात पिंपरीकर या ठिकाणी एक झाड लावणार नाही. पिंपरी पेंढारमध्ये आता अनेक ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम हातात घेतलेले आहेत आणि तुम्ही एका बाजूला जर वृक्षारोप तोडत असाल, ही झाडं फळ बागा जर तोडत असाल तर ते चुकीचं आहे. असं जर झालं तर भविष्यात कोण वृक्ष लावेल का? झाडं लावणार नाही. या गोष्टीचा पुन्हा आम्ही एकदा निषेध करतो.
आता हा नवीन या ठिकाणी प्रोजेक्ट उभा राहतोय. साडेसहा हजार झाडांवर बुलडोजर फिरून या ठिकाणी प्रोजेक्टची निर्मिती होते. आपण एवढे चार पाच वर्षाचे परिश्रम या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेत. आता नेमकी पुढील मागणी काय असणार आहे? लोकप्रतिनिधींशी काय संपर्क केलाय का?
आता आपण पाहिलं असेल, या मागे आपण पाहू शकता, आपण कोविडच्या काळामध्ये हा या ठिकाणी उपक्रम सुरू केला. हा जो प्लॉट होता हा मुळात प्लॉट नव्हताच, हे सगळं गायरान होतं आणि वर खाली होतं. या ठिकाणी ग्रामस्थ असतील, आम्हा सर्वांनी, रोटरी असेल, या सगळ्यांनी या ठिकाणी खर्च करून हा प्लॉट तयार केला होता. तर या ठिकाणी फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी झाडं लावावी म्हणून, कारण यापूर्वी पिंपरी पेंढारमध्ये वृक्ष लागवड करायला जागा कमी असायची आणि इतका मोठा प्लॉट हा गायरानाचा रिकामा असल्या कारणानं गायरानावर जमिनी अतिक्रमण होत आहेत, त्यापेक्षा आम्ही या ठिकाणी येऊन झाडं लावले, हे प्लॉट तयार केलेत आणि इतकं सुंदर काम तुम्ही पाहताय. या ठिकाणी शासनाने लाखो रुपये खर्च केलेत यापूर्वी आणि कुठेही झाडं आपण पाहत आहे का यापूर्वी झाडं उगली नाही, कारण इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे किंवा अनेक प्रॉब्लेम होते आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून आपण या ठिकाणी आज वनराई उभी केलेली आहे. आज एवढी झाडं लावली ती फक्त लावणार नाही तर ती जगवण्याची सुद्धा आम्ही आम्ही घेतलेली आहे आणि तेही शासनाला आम्ही सांगू इच्छितो का आम्ही फक्त लावणार नाहीये. या ठिकाणी आपण त्याची काळजीपूर्वक आत्य समोर त्यांच्यासाठी डेमो पण पाहिला आहे. या साईडचा प्लॉट पहा, सीताफळ असेल किंवा आंबा असेल, इतक्या सुंदर पद्धतीने आम्ही वाढवलाय. आणि मान्य आहे का नवीन तुमचा उपक्रम आहे तो झाला पाहिजे, परंतु त्यासाठी इतरही जागा आहेत. जर एखाद्या ठिकाणी झाडं नसतील किंवा काही मोकळा प्लॉट असेल तर त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यात हे पाहावं. पण ज्या ठिकाणी वृक्ष लागवड झालेली आहे त्या ठिकाणी ग्रामस्थ मेहनत घेत आहेत आणि एक आगळा वेगळा प्रोजेक्ट आहे या ठिकाणी लोक इतर गावाच्या लोकांनी आलं पाहिजे पाहिला किंवा गायरानाच्या जमिनी ज्या आहेत त्या अशा पडून राहण्यापेक्षा जर ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी इतकं सुंदर काम केलं. अहो आपण आज बेचाळीस डिग्रीला पोहोचलोय आणि मग आता आपण शासन म्हणतोय पन्नास डिग्री पण जाईल, झाडं लावा. आज आपण पिंपरी पेंढारमध्ये
नेमकी या ठिकाणी प्रोजेक्ट कोणता होणार आहे, कशाच्या माध्यमातून होतो?
या ठिकाणी जो माझ्या माहितीप्रमाणे जो solar प्रोजेक्ट आहे, प्रत्येक गावामध्ये उपक्रम होणार आहे का सोलरच्या माध्यमातून उपसरपंच या ठिकाणी आहेत, त्यांना माझ्यापेक्षा जास्त माहिती असेल त्या ठिकाणी की सोलरच्या माध्यमातून वीज सवलत झाली पाहिजे किंवा गोष्ट आहे शंभर टक्के ती गरजेची आहे, त्याबद्दल आम्ही सहमत आहोत. परंतु मग ते सोबत असताना जर तुम्ही त्याची कम्पेअर कराल तर झाडांची आणि त्या प्रोजेक्टची कम्पेअर होईल का? म्हणजे वीज तुम्हाला स्वस्त महत्वाची पाहिजे, पण त्यासाठी झाडांचं महत्व नसेल तर हे आपलं दुर्भाग्य म्हणावं लागेल का त्या ते लोक असा विचार करतायत की solar इम्पॉर्टंट आहे, झाडं इम्पॉर्टंट नाही आहेत. हा तो प्लॉट आम्ही फक्त काहीतरी त्या ठिकाणी दुसरा काही प्रोजेक्ट असेल किंवा आम्ही तो ताब्यात धरला असेल असा काही प्रोजेक्ट असेल तर शंभर टक्के मान्य आहे. पण अहो आम्ही इथं पहा ना, तुमच्या समोर आम्ही झाडं लावलीत, तुमचे सामाजिक वनीकरणामध्ये पण आमच्यावर काम करतायत, ते पाहत आहेत की दोन वर्ष या ठिकाणी आपण मेहनत करतोय आणि इतकी सगळी मेहनत जर आपण पाण्यात घालणार असेल ते दुर्भाग्य आहे ना. अहो झाडं लावायला तुम्हीच सांगताय का झाडं लावायची गरज आहे. आज पिंपरी पेंढारमध्ये आज आपण दुसरा टप्पा पूर्ण केलाय का एक घर एक झाडाच्या माध्यमातून एक हजार झाडं आज आपण कंप्लीट केलीत आणि इतकं सगळं उपक्रम.
पण पहिल्यापासून या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यापासून तर संगोपन करण्यापर्यंत सर्व उपक्रमात तुम्ही आहात. साधारणतः किती झाडे या ठिकाणी लागवड केली, कसा उपक्रम आहे?
या ठिकाणी सहा हजार सहाशे झाडं लावण्यात आली आहेत. त्याच्यामध्ये सहाशे आंबे आहे, एक हजार चिंच आहे, पाचशे आवळा आहे आणि तीन हजार सीताफळाची झाडं आहेत. त्याच्यानंतर आयुर्वेदिकमध्ये बरीचशी झाडं याच्यामध्ये आलेली आहेत. त्याच्यामध्ये गेली चार वर्षे मी स्वतः एक रुपया न घेता रात्रंदिवस या ठिकाणी काम करतोय. शासनाला माझी विनंती आहे, झाडं लावणे म्हणजे गुन्हा आहे का? अरे झाडं आम्हीच लावायची आणि तोडतात म्हणजे विरोध आम्हीच करायचा. What is this? काय करायचं? तर ही माहिती जगापर्यंत पोहोचवा. गेली चाळीस वर्षे मी globalwarming ह्या विषयावर काम करतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून. आज लोकांना माहीत पडलं का टेम्परेचर वाढतंय. ते टेम्परेचर एवढं जवळ आले, पुढच्या पाच वर्षात तुम्ही सगळे मरून जाणार. टेम्परेचर वाढणार, घरामध्ये सुद्धा तुमचं टेम्परेचर वाढणार, तुम्ही ऑटोमॅटिक मरून जाणार. तुमच्या लेकीबाईच्या पोटात पोर राहणार नाही, राहिलं ते खाली पडून जाईल. त्यासाठी झाडं लावा आणि झाडं जगवा. हा सांघिक खेळ आहे, एकट्या प्रमोद ढगेचं काम नाही, जगाबरोबरही काम करतोय सांघिक माध्यमातून गेली चाळीस वर्षे. शासनाला माझी विनंती आहे का एकही झाड तोडू नका.
आता या ठिकाणी नवीन प्रोजेक्ट येतोय, साडेसहा हजार झाडांच्या विरोधात प्रोजेक्ट येतोय. जो सर्वेक्षण करायला आलेला अधिकारी किंवा ज्या स्थळ पाहणी करण्यासाठी त्यांनी रिपोर्ट कसा चालू,
आतापर्यंत कुणी कोणाला काही रिपोर्ट दिलेलं नाही. हे सगळं काम गुपचूप चाललेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे माझ्याच बाजूला एक किलोमीटरची पंच्याण्णव हेक्टर जमीन आहे सरकारची, त्यांनी ती ताब्यात घ्यावी आणि त्या ठिकाणी ते काम करावं. तिथे कोणाचाही विरोध नसणार आहे.
यापुढे नेमकी भूमिका काय असणार आहे?
भूमिका शेवटी बघा, आम्ही झाड रात्रंदिवस लावून जगवलीत, पाणी नसताना शेजाऱ्यांकडून पाणी घेतले, इथं पाणी नाहीये तरी सहा हजार सहाशे झाडं जगवली, लावली नाहीत, जगवली, त्याला चार वर्ष झाली. तुम्ही फळे खायला या, आंबे खायला या, सीताफळे खायला या, देतो तुम्हाला आम्ही. लावणं आणि जगवणं यात फार मोठा फरक आहे. आजपर्यंत आम्ही कोणाला बाईट दिली? अजिबात दिली नाही. याचं कारणच ते होतं, करून दाखवा आणि नंतर बोला.